सुधीर भाऊ, आज मनसे आणि Shivsena mumbai मध्ये एकत्र आहेत, जागा वाटपाचं जे आहे ते स्पष्ट होणार आहे. कसं पाहता तुम्ही? अनेक वर्षांनंतर दोन भाऊ एकत्र येत आहे, मात्र हे सत्तेसाठी आहे की कशी?
हे दोन भाऊ एकत्र यावे आमच्या सदिच्छा आहे. सख्खे चुलत भाऊ आहे, सख्खे मावस भाऊ आहे. आता mumbai मध्ये त्यांचा जीव आहे आणि जेव्हा mumbai जीव आहे तेव्हा जे जे प्रयत्न त्यांना करता येईल ते ते प्रयत्न दोन भाऊ आणि त्यांचे पक्ष करणार आहे.
अ, ज्या पद्धतीनं मध्यंतरी अ, Shivsena जे आहे फुटली आणि फुटल्यापासून वेगळी झाली, आज त्यांची परिस्थिती पाहता ते दोघं भाऊ एकत्र आहे अशी टीका होती.
नाही, शेवटी परिस्थितीनुरूप प्रत्येकजण निर्णय घेतो. भारतीय जनता पार्टी, महायुती, आम्ही जिथं शक्य आहे तिथे एकत्र लढतोच आहे. पण मला वाटतं की त्या शहराच्या संघटनेच्या शक्तीच्या आधारावर तिथं असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या इच्छा आकांक्षा या लक्षात घेऊन युती, महायुती, महाविकास आघाडी होत असते.
अ, कुठेतरी महानगरपालिकेच्या अनुषंगाने सगळेच पक्ष कामाला लागले, अजून महायुती महा म्हणजे होईल की नाही हे अजून स्पष्ट झालं नाही, मात्र महायुती आणि महाविकास आघाडीची एकत्रच लढू अशी भाषा आहे.
नाही, निश्चितपणे प्रयत्न शेवटच्या क्षणापर्यंत करायचा असतो. शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्नासाठी ही भाषा असणं आवश्यक असतं.
अ, सामनामधून टीका केली आहे मोदी आणि शहांनी जो आहे तो धनुष्यबाण चोरून शहा म्हणजे शिंदेच्या हाती दिले.
असं कोणी चोरून वगैरे नेत नाही, ठीक आहे, असं वाटणं स्वाभाविक आहे. पण त्यांनी आयुष्यातली मोठी चूक केली आणि ती त्यांनी कधीतरी मान्य केली पाहिजे. चोवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस या महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातला अतिशय काळा दिवस होता.
अ, भाऊ, तुम्ही राज्यभर दौरा करणार आहे, नाराज असल्याचं सुद्धा बोललं जात आहे.
नाही, आता तो विषय संपला आणि आता माझी भेट होईल तेव्हा त्या विषयावर चर्चा करा.
आज मुख्यमंत्री.